मित्रांनो, संपूर्ण विषय समजून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. काही जणांच्या मनामध्ये विनाकारण गैरसमज निर्माण होईल. काही जणांना असं वाटेल की मी भूमिका बदलली की काय. मित्रांनो, मी कधीही भूमिका बदलत नसतो, लक्षात ठेवा. माझी पहिल्यापासून एकच भूमिका आहे, अन्यायाच्या विरोधामध्ये लढणं आणि माझा एकच धर्म आहे, तो म्हणजे मानवता धर्म. ना मी कोणाच्या विरोधामध्ये आहे ना कोणाच्या समर्थनामध्ये आहे. मी फक्त सत्याच्या बाजूने आहे. तुका म्हणे मज सत्याची आवडी. मित्रांनो, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या विषय लक्षात येईल. मी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाजूने आहे, मी संतोष देशमुख यांच्या बाजूने आहे, मी महादेव मुंडे यांच्या बाजूने आहे, लक्षात ठेवा. आता सुरेश धस यांच्या बाजूने अगदी 2 मिनिटांमध्ये ऐका. पहिली गोष्ट म्हणजे बावनकुळे म्हणतात की ही भेट म्हणजे धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट बावनकुळे यांनी घडवून आणली. आता लक्षात ठेवा, कदाचित धसांवर म्हणजे सुरेश धस यांच्यावर दबाव आणलेला असू शकतो. आणि शेवटी लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचे जे उच्चस्तरीय नेते आहेत त्यांच्या पुढे, त्यांच्या तुलनेमध्ये सुरेश धस हे अगदी नगण्य नगण्य आहेत. सुरेश धस एवढे नगण्य आहेत की जर फडणवीस यांनी जर सांगितलं गप्प, तर अगदी पूर्णपणे गप्प बसावं लागेल. एवढे सुरेश धस भारतीय जनता पार्टीच्या उच्चस्तरीय नेत्यांच्या तुलनेमध्ये नगण्य आहेत. दुसरी गोष्ट, सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची ही भेट आजची नसून, कालची नसून, सुरेश धस म्हणत आहेत किंवा बावनकुळे म्हणतात त्या पद्धतीने 10-12 दिवसांपूर्वी झालेली आहे. म्हणजे या 10-12 दिवसामध्ये माध्यमांना या भेटीची गंधवार्ता सुद्धा नाही, कोणालाही ही भेट माहीत झालेली नाही. आता ही भेट एक्सपोज कुणी केली? स्वतः बावनकुळेंनी केली. जर बावनकुळेंनी जर हे सांगितलं नसतं तर मित्रांनो, कदाचित हे कोणालाही कळलं नसतं. मग बावनकुळेने आताच हे एक्सपोज का केलं? आता मित्रांनो, 4-2 दिवसापूर्वीच नाशिक येथे सुरेश धस यांनी जे विधान केलं आणि त्या विधानानंतर सोमनाथ सूर्यवंशींचे जे समर्थक आहेत, त्यामध्ये मी सुद्धा आहे, ते सर्वजण नाराज झाले.
आता सुरेश धस नाशिकला गेले, ते त्यांच्या वरिष्ठांच्या आदेशाशिवाय तिथं जाऊ शकतात का किंवा तिथं भूमिका मांडू शकतात का? म्हणजे सुरेश धस तिथं जे काही म्हटले त्याच्या मागं प्री प्लॅन होता, त्यांना ते कोणीतरी बोलायला लावलं होतं, हे यातून अगदी स्पष्ट होतं. लक्षात ठेवा, मी सुरेश धस यांची बाजू घेत नाही. सुरेश धस ही जी सिस्टम आहे, ही जी मनुवादी सिस्टम आहे, ही जी विषमतावादी सिस्टम आहे, या सिस्टमचाच भाग सुरेश धस आहेत, लक्षात ठेवा. आणि हा व्हिडिओ मी 4 आठवड्याच्या अगोदर बनवला होता आणि 4-5 दिवसापूर्वी तो पब्लिक केलेला आहे. मित्रांनो, नीट लक्षात ठेवा, वाटलं तर तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. माझी पहिल्यापासून ठाम भूमिका आहे, मी सोमनाथ सूर्यवंशी, संतोष देशमुख यांच्या बाजूने आहे आणि या विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये आहे. पण या सर्व सिस्टममध्ये या सिस्टमचाच, या विषमतावादी व्यवस्थेचाच एक भाग असणारे सुरेश धस, मला त्यांच्या प्रामाणिकतेवर संशय नाही. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी जे सुरेश धस बोलले ते त्यांच्या तोंडातून वदवून घेण्यात आलं, म्हणजे हा वरिष्ठ पातळीवरून आलेला आदेश आहे. हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून 100% कळल्याशिवाय राहणार नाही. आता मित्रांनो, बावनकुळेंनी काल गौप्यस्फोट केल्यानंतर, हे सांगितल्यानंतर सुरेश धस यांची विश्वासार्हता एका क्षणामध्ये शून्य झाली. संपूर्ण मराठा समाज, खास करून बीड जिल्ह्यातला सुरेश धस यांना डोक्यावर घेऊन नाचत होता. म्हणजे अगदी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यानंतर सुरेश धस यांचा आता नंबर होता. आणि मित्रांनो, एका क्षणामध्ये सुरेश धस यांची ही विश्वासार्हता एकदम शून्य शून्य झालेली आहे. मागील काही दिवसामध्ये सुरेश धस यांनी जे काही कमावलेलं आहे ते एका क्षणामध्ये गमावलं. आणि मित्रांनो, या गमावण्यामुळे दोन बाजू कमजोर झालेल्या आहेत. एकतर संतोष देशमुख हत्या प्रकरण सुद्धा आणि मित्रांनो धनंजय मुंडे यांच्या गुन्हेगारीचं जे साम्राज्य आहे त्याच्या विरोधातला लढा सुद्धा कमजोर झालेला आहे. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. मित्रांनो, ही सिस्टम किती भयानक आहे, ही सिस्टम समजणं आपल्या बुद्धीच्या पलीकडची गोष्ट आहे. आता हे कोणाला घडवून आणायचं होतं, यात कोणाचा काय उद्देश आहे, कोणाचा काय फायदा आहे, हे व्यक्त होण्याच्या अगोदर समजणं गरजेचं आहे. आता यामध्ये काही जणांना असं वाटेल की मी सुरेश धस यांची बाजू घेत आहे का? अजिबात नाही. याच्या अगोदर सुद्धा मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, सुरेश धस सुद्धा या सिस्टमचा भाग आहेत, म्हणजे समस्येचा भाग आहेत. तरी सुद्धा मित्रांनो, मी अनेकदा म्हटलेलं आहे, ते प्रामाणिकपणे लढत आहेत.
परंतु मित्रांनो, त्यांचा कसा वापर करायचा हे अगोदरच भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे. ही अगोदरच त्यांच्यावर जिम्मेदारी दिलेली आहे. म्हणजे फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टी जेवढं म्हणेल, जे सांगेल तेवढंच सुरेश धस यांना करावं लागतं आणि त्यानुसार सुरेश धस यांना पार पीकवर नेण्यात आलं, उंच डोंगरावर नेण्यात आलं आणि तिथून आता खाली ढकलण्याचं काम, पार दरीमध्ये ढकलण्याचं काम भारतीय जनता पार्टीने अगोदर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीत आणि आता संतोष देशमुख यांच्या बाबतीत सुद्धा केलेलं आहे. राजकारणामध्ये कोणी सुद्धा धुतलेला तांदूळ नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे सुरेश धस यांना झुकतं माप नाही, परंतु इतर राजकीय नेत्यांच्या तुलनेमध्ये अगदी स्वच्छ माणूस आहे सुरेश धस. परंतु आता सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख दोन्हींच्या बाबतीमध्ये विश्वासार्हता सुरेश धस यांची लयाला गेलेली आहे. परंतु हे भारतीय जनता पार्टीने प्री प्लॅन करून, ठरवून, घडवून आणलेलं आहे. आता भारतीय जनता पार्टीला हे का करायचं होतं, का घडवून आणायचं होतं, हे अनेकदा मी मांडलेलं आहे. कारण फडणवीस यांच्यावर होणारा हमला, फडणवीस यांच्यावर होणारं टार्गेट रोखण्यासाठी सुरेश धस यांचा वापर केला गेला. आता मित्रांनो, लक्षात ठेवा, पद्धतशीरपणे जेव्हा सैनिकाचं काम संपलं तेव्हा सैनिकाला मारण्यात आलं, अशी ही सिस्टम आहे. त्यामुळे जे सोमनाथ सूर्यवंशी यांचे समर्थक आहेत ते सुरेश धस यांना कदापिही माफ करणार नाहीत आणि आता संतोष देशमुख यांचे समर्थक सुद्धा त्यांना माफ करणार नाहीत. परंतु मी त्यांना, सुरेश धस यांना सुद्धा या सिस्टमचा बळी समजत आहे. ही सिस्टम जितकी वाईट आहे, ही सिस्टम जितकी निगरगट्ट आहे, तितके वाईट किंवा तितके निगरगट्ट सुरेश धस नाहीत, हे मला म्हणायचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा आणि खास करून बीड जिल्ह्यातील मराठा बांधवांना विनंती आहे, महाराष्ट्रातील सुद्धा लक्षात ठेवा. आज ही दुफळी, आज तुम्ही सुरेश धस यांच्या विरोधामध्ये बोलत आहात, परंतु ही दुफळी परवडणार नाही. आता भारतीय जनता पार्टीला आता ही दुफळी माजवायची आहे आणि जसं सोमनाथ सूर्यवंशी असेल, संतोष देशमुख असेल, हे प्रकरण आता पूर्णपणे जिरवायचं आहे. बावनकुळे सुरेश धस यांना म्हणतो मिटवून घ्या. म्हणजे लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी कोणत्या मानसिकतेची आहे. म्हणजे संतोष देशमुख प्रकरण जिरवण्यासाठी बावनकुळे तयार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे मित्रांनो, अशामध्ये सुरेश धस जोपर्यंत लढत आहेत तोपर्यंत किमान त्यांना गद्दार समजू नका. आणि खास करून हे मराठा समाजातील बांधवांना आव्हान आहे, सुरेश धस यांना गद्दार समजू नका. त्यांची मजबुरी लक्षात घ्या, त्यांची कॅपॅसिटी लक्षात घ्या, त्यांची मर्यादा लक्षात घ्या. ही सिस्टम खूप खतरनाक आहे, ही सिस्टम खूप मोठी आहे आणि राजकारण समजण्या इतका विकास अजून समाजाचा झालेला नाही. त्यामुळे तुर्तास सुरेश धस यांना दोष देऊ नका आणि जर ते लढत असतील तर त्यांना साथ द्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.